मागील महिन्यात वीस तारखेला मी या शहराचा पोलीस आयुक्त म्हणून पदभार घेतल्यानंतर ॲक्च्युली ते अ, मे महिन्यामध्ये तसंही एन डी पी एसची जी ड्राईव्ह होता तो सुरूच होता. त्या ड्राईव्हमध्ये शहरामध्ये चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, याची माहिती वारंवार म्हणजे वेळोवेळी आपल्याला देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर एक गुटख्याच्या संदर्भात पण एक दोन तीन चांगल्या क्वालिटी केसेस झालेल्या आहेत, त्याची देखील माहिती आपल्याला दिलेली आहे. परंतु आज प्रेस नोटमध्ये पण आपल्याला ती माहिती देण्यात येणार आहे. आणि काल I P एलची G final match होती, तर त्या मॅचच्या दरम्यान जे काही बेटिंगची माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये बेटिंग चालू आहे, तर ती माहिती मिळाल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने दोन ठिकाणी चांगली क्वालिटी रेड दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास एका केसमध्ये पाच आणि एका केसमध्ये सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बराचसा मुद्देमाल देखील त्याच्यामध्ये काही लॅपटॉप आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर हे मागील दोन आठवड्यात चांगले डिटेक्शन पण काही झालेले आहेत, ते आपल्याला प्रेस नोटमध्ये आम्ही सविस्तर देत आहोत आणि ते आपल्याला दिलेली आहे. परंतु आज प्रेस नोटमध्ये पण आपल्याला ती माहिती देण्यात येणार आहे. आणि काल I P एलची G final match होती, तर त्या मॅचच्या दरम्यान जे काही बेटिंगची माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये बेटिंग चालू आहे, तर ती माहिती मिळाल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने दोन ठिकाणी चांगली क्वालिटी रेड दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास एका केसमध्ये पाच आणि एका केसमध्ये सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बराचसा मुद्देमाल देखील त्याच्यामध्ये काही लॅपटॉप आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर हे मागील दोन आठवड्यात चांगले डिटेक्शन पण काही झालेले आहेत, ते आपल्याला प्रेस नोटमध्ये आम्ही सविस्तर देत आहोत.
जसं आपण क्रिकेटचा सट्टा लावतो, तर या ठिकाणी आपल्याला एक हे जे आरोपी सापडलेले आहेत त्यांच्याकडे लॅपटॉप आणि एक मोठीशी जशी एल ई डी स्क्रीन असते त्याच्यावर पूर्ण मॅच चालते, त्याच्याप्रमाणे सट्टा लागतो.
दबाया बोला वही दबाया.
तो सट्टा ऑनलाईन घेतला जातो फोनच्या मार्फत, म्हणजे पहिल्यांदा फोनवर घेतला जातो, तो मॅन्युअली लिहिला जातो आणि नंतर तो एंटर केला जातो त्यांच्या सिस्टीममध्ये आणि त्याच्यानुसार मग त्याच्यावर जसं मॅच हरली किंवा जिंकली याच्याप्रमाणे तो प्रॉफिट मिळून आणि मग तो त्यांचा जो प्रॉफिट आहे तो नंतर त्यांना प्रत्यक्षात दिला जातो.
अब देखो बरं आप. एक मिनिट. चालू करा, चालू करा.
आता जर आपण त्याच्यामध्ये पूर्ण चेन बघितली तर निश्चितच आरोपी संख्या वाढेल.
नेट का बहुत प्रॉब्लम दिख रहा है. एक मिनट.
नावं असतील तुमच्याकडे, तुम्हाला प्रेस नोट मिळेल, सगळे मिळेल त्याच्यामध्ये. अवधीमध्ये म्हणजे माननीय.
सर, आयबीएच्या दोन रेड पडल्या.
राजापेठला आरोपी पाच आहेत आणि नंतर गाडगेनगरला एक आरोपी आहे.
अच्छा, एक आरोपी आहे.
सहा आहे.
सहा आहेत.
मला वाटलं पाच आणि सहा असंच दाखवलं.
नाही, दोन्ही मिळून सहा.
सहा.
दोन्ही
एकामध्ये एकच आहे.
नेमकं.
हो, येत्या सात तारखेला शहरात आणि देशभरात मुस्लिम बांधवाचा जो बकरी ईदचा सण आहे तो साजरा केला जाणार आहे. त्या अनुषंगाने जे काही आवश्यक जी काही तयारी असते, म्हणजे बैठका वगैरे ज्या आहेत, आमच्या आयुक्तालय स्तरावर पण आम्ही बैठक घेतली, त्याच्यानंतर जिल्हाधिकारी स्तरावर, मनपा आयुक्तांच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशन स्तरावर पण सगळ्या बैठका घेण्यात आलेल्या आहेत. आणि आम्ही सर्वांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे, मुस्लिम बांधवांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की हा सण जो आहे त्यांनी चांगल्या पद्धतीने साजरा करावा आणि परंतु त्याच्यामध्ये गोवंश हत्या संदर्भातला जो कायदा आहे त्याचं कुठे उल्लंघन होणार नाही त्याची पण मात्र त्यांनी सगळ्यांनी खबरदारी घ्यायची आहे. आणि गोरक्षक दलाचे बऱ्याचशा संघटना आणि लोकं आमच्याकडेही आले होते, त्यांनी पण विनंती केली की गोवंश हत्या होऊ नये आणि आम्ही पण त्यांना सांगितलेलं आहे की आपण मात्र स्वतःहून काही करायचं नाही, जी काही आपल्याला या संदर्भात माहिती मिळेल तर ती पोलिसांना आपण शेअर करायची आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही नक्कीच कारवाई करू. आम्हाला म्हणजे मुस्लिम बांधवांनाही माझं आव्हान आहे की त्यांनी बकरी ईद जरूर साजरी करावी, परंतु गोवंश हत्या जी आहे ती होऊ नये आणि त्याच्यासाठी मात्र त्यांनी देखील प्रयत्न करावे.